रिसोड बस स्थानक परिसरातील डेली नीड्स दुकानात चोरी. रिसोड बस स्थानक परिसरात असलेल्या Sonam Pan Centre and Daily Needs या दुकानात एकवीस डिसेंबरच्या मध्यरात्री चोरी झाल्याची घटना घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महेश विठ्ठल तिडके यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की मी एकवीस डिसेंबरच्या रात्री दहा वाजता नेहमीप्रमाणे दुकान बंद करून गावाकडे गेलो होतो. बावीस डिसेंबरच्या सकाळी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी दुकानावर आलो असता दुकानाच्या शटरचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसले. त्यामुळे दुकानात चोरी झाल्याचा संशय आल्यानं घटनेची माहिती रिसोड पोलीस स्टेशनला दिली. घटनेची माहिती कळताच रिसोड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. माझ्या दुकानामधील नगदी सात हजार रुपये, तीन हजार रुपयांचे सिलेंडर व दुकानातील इतर सामान पंधरा हजार रुपयांचे अशी पंचवीस हजार रुपयांची चोरी झाल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. महेश तिडके यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशन इथं अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद हरून व रिसोड पोलीस करत आहेत. रिसोडवरून प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News network.
हं, बोला. सांगा.
रात्री दहा वाजेपर्यंत दुकान चालू होतं आणि उशीर झाल्यामुळं मी मला हराळा खेड्यावर जावं लागते, त्याच्यामुळं मी सोबत पैसे काय घेतले नाही. गल्ल्यात जवळपास साडेसहा सात हजार रुपये गल्ल्यात होते आणि गॅसची टाकी दुकानामध्ये होती आणि गॅसची टाकी न्यासाठी आता मी इथं दुकानावर आता नो अर्धा एक तास झाला आलो, तर बघितलं तर दुकानचं लॉक तोडलेलं होतं, शटर बंद केलेलं होतं.
आत काही पाहिलं का तुम्ही? आत काही गेलं गेलं काही?
आत हो, आत जनरलचं सामान गेलं, सेंट वगैरे गेले, चॉकलेट गेले, जवळपास दहा बारा हजाराचा सामान गेलं.
रक्कम?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.